महापालिकेच्या बांधकाम विभागामार्फत मनपा हद्दीतील हॉटेल फरहत ते हसन शाह कादरी कब्रस्तान ते भिंगार नाला ते कानडे मळा, जुना सोलापूर रोड ते चौधरी नगर या रस्त्यावर पुलाचे काम चालू होणार आहे. सदर पुलाचे काम करत असताना कोणत्याही प्रकारे डायव्हर्जन करण्यासाठी व्यवस्था नाही. त्याकरता सदरचा रस्ता पुलाच्या ठिकाणी वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. त्याकरता सदर रस्त्यावरून जाणाऱ्या वाहतूकदारांनी पर्यायी मार्गाद्वारे म्हणजेच हॉटेल फरहत, राजश्री हॉटेल, हसन शाह कादरी कब्रस्तान, पॉलिटेक्निक कॉलेज, सीताबन लॉन, राऊत मळा, महात्मा फुले चौक, सारसनगर, भिंगारनाला चौक, वेताळबाबा चौक, गाडळकर मळा, विठ्ठल मंदिर, कानडे मळा या पर्यायी मार्गाचा वापर करावा असे मनपाने म्हटले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.